आज जगभरात जागतिक रेडिओ दिन साजरा केला जात आहे. स्मार्टफोन, सोशल मीडिया आणि डिजिटल युगातही रेडिओचं महत्त्व काही अंशी कमी झालं असलं तरी अजूनही रेडिओचा एक चाहता या डिजिटल युगात गेल्या 50 वर्षांपासून रेडिओशी टिकून आहे. त्यामुळे शहादा तालुक्यातील एका रेडिओप्रेमी श्रोत्याची गोष्ट हीच बाब अधोरेखित करते की रेडिओ आजही जीवनाचा अविभाज्य भाग आहे. शहादा तालुक्यातील वडाळी येथील प्रदीप चंद्रकांत जगताप हे 1976 वर्षांपासून रेडिओचे नियमित श्रोते आहेत. पहाटेपासून सुरू होणाऱ्या बातम्या, कृषीविषयक कार्यक्रम, गीत गझल, समाज प्रबोधन व क्रिकेट सामन्यांचे समालोचन आणि विविध माहितीपर कार्यक्रम त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनले आहेत. रेडिओ हा फक्त मनोरंजन नाही, तर तो मार्गदर्शन करणारा मित्र आहे, असं सांगत त्यांनी रेडिओबद्दलची आपुलकी व्यक्त केली. विशेष म्हणजे आजही ते दुकानात काम करताना किंवा शेतात जाताना रेडिओ ऐकणं सोडत नाहीत. रेडिओच्या माध्यमातून मिळणाऱ्या बातम्या आणि माहितीमुळे अनेक वेळा योग्य निर्णय घेण्यास मदत झाली, असंही त्यांनी सांगितलं. आजच्या डिजिटल युगातही रेडिओची सहजता, विश्वासार्हता आणि आपुलकी हीच त्याची खरी ताकद आहे. जागतिक रेडिओ दिनानिमित्त अशा रेडिओप्रेमी श्रोत्यांमुळेच रेडिओचं अस्तित्व अजूनही जिवंत आहे, हेच पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. सुनील माळी, Shri news, Shahada.
1976 पासून रेडिओ वापरतोय मी. मला जळगाव, धुळे, विविध भारती, ऑल इंडिया, उर्दूमध्ये जे येतं ते सगळे स्टेशन ऐकायची सवय आहे. मला रात्री केव्हाही उठलो की एक तासानंतर हिंदी बातम्या येतात. उठलो, केव्हाही उठलो तर एक तास झालेला असेल तरी हिंदी बातम्या ऐकून झोपतो. प्रत्येक तासाला बातम्या ऐकतो. प्रत्येक वेळेस बातमीमध्ये केव्हा काय मिळेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे मला सवय होऊन गेलेली आहे की रेडिओशिवाय मला जमत नाही. मी खाली आलो, दुकानावर आलो का रेडिओ लावतो, घरात गेलो का रेडिओ लावतो. तरी मला रेडिओशिवाय करमत नाही. रेडिओमध्ये गाणे ऐकायला मिळतात, जुने गाणे, नवे गाणे, कोणी काय केलं, कोणाचं काय झालं बातम्यांमध्ये, जगाच्या बातम्या, सर्व जगात काय काय चालू आहे, हे सर्व प्रकारच्या माहिती मिळते. त्याच्यामुळे आपले ज्ञान वाढते आणि रेडिओ हा सर्व जगाला जवळ करणारा, जवळ घेणारा माध्यम आहे, हे मला सांगावंसे वाटते.